नमस्कार, राम राम, कसं काय मंडळी, मी रोहित स्वागत करत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर ज्याचं नाव आहे susaat. सत्तावीस तारखेपासून आपल्या माई घाटावर किंवा सरकारी घाटावर krushnamai mahotsav सुरू झालेला आहे आणि आपण आता चालू आहोत चौथ्या दिवशी. तर महोत्सव सुरू होऊन झालेला आहे तीन दिवस आणि आम्ही चाललो आहोत चौथ्या दिवशी.
आणि तू आज चाललास?
होय,
काय ब्लॉगर बने का रे तू?
तर महोत्सव असणार आहे एक फेब्रुवारीपर्यंत. तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर जाऊन या एकदाच, बघून या तुम्ही पण.
आहोत कृष्णा माई घाटाजवळ, सरकारी घाटाजवळ. इथं सर्व आहे बघा सरळ.
हा खूप मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
पार्किंग कुठे करायचं सांगा आम्हाला.
आपल्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा करणं ते खूप कठीण.
आता आपण पोहोचलो आहोत सरकारी घाटावर. गर्दी बघू शकता, पार्किंगला जागा नाही, सांगलीच्या बाहेर पार्किंग आहे. तो आमची गावाबाहेर आमची गाडी पार्किंग करून आलोय.
पूर्वजांनी आबाजनींनी केलेलं कार्य आणि कर्तव्य, निष्ठा, देव, धर्म आणि.
आमदार का तू काढ, काढले ते घेतलं पाहिजे की, एवढं मेहनतीनं काढले म्हणलं.
कोणाचा काढला?
कुठं जाते साप
अशा संतांच्या वाणीप्रमाणे आपलं हे अमूल्य जीवन लोकांच्या आमच्यासाठी जगते. वृक्ष, वेल, लता, पशु, पक्षी, कृमी, कीटक ही सर्व ह्या जगात.
जाते येऊन चला, जाते येऊन चला. झपाटलेलं तरी काढणार आहे की नाही? तुला विचार आहे का, झपाटलेलं तरी काढणारच का नाही?
परमेश्वर कृष्णामाई यांचे चरणी अनंत वंदन करतो.
हत्ती बरोबर नाच काय
तीन चार दिवस आपण ज्या आनंदानं वंदन करतो आणि आजच्या या शब्दरूपी सेवेला आरंभ करीत आहे.
आता हत्ती
आज आपण संत संमेलनाच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. साधू संत आणि गंगा तर सगळ्यात महत्वाची आहे. पाण्याला जीवन असं म्हटलेलं आहे. आम्ही आईच्या पोटी जन्माला घेत आलो. काही लोक सांगतात आमच्या आईजवळ वडिलांच्या पोटातून आलो. काही लोक सांगतात आकाशाला शरण जाणार नाही तोपर्यंत होणार नाही. असे सिलेंडर आणले तर आपल्याला पाणी मिळणार नाही. पाणी किंवा प्रत्यक्ष नदीच्या माध्यमातून असेल, ते जेव्हा जेव्हा आपल्यासमोर येत आहे तेव्हा तेव्हा त्या पाण्याचा आपण सर्व घेऊन जाण्याची परंपरा आपल्याकडे होते. नावेतून सुद्धा पलीकडे जाताना चप्पल हातात घ्यायची, पिशवीत ठेवायची, त्या नावेला सुद्धा. आणि त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो आहे.
काय चाललंय आज?
आपल्या मुलांची मुलींची लग्न होताना दिसत नाही.
चल त्यांना जाऊ दे, त्यांना बघू दे जरा.
लग्न झाली तरी त्यांनी सुदृढ राहत नाही. या सगळ्याचं कारण कोणतं असेल तर आपण नद्या अपवित्र बनवलेल्या आहेत. एक राजा होऊन गेला जो राजा म्हणून नाही तर तुम्ही राणी म्हणून स्वीकारला. आणि ती राणी म्हणजे अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी नदीचं पावित्र्य लक्षात घेतलं आणि सगळ्या नद्या पवित्र केल्या. आज त्याच राणीमुळे आजपर्यंत आपल्या घरी मुली येत आहेत. तिच्याच पुण्याईने आपल्याला हे सर्व प्राप्त झालेलं आहे. आणि त्यांनी त्या काळामध्येच वेगवेगळ्या राजांनी असे घाट निर्माण केले आणि या घाटावरती माझा अधिकार संपला आणि नंतर त्या गरीब स्त्रीच्या ओटीमध्ये ते ओटी नारळ साडी ठेवायची. त्या कृष्णामाईने कोयनामाईने दिलेला आहे असा भाव यावा.
हे जा आयरन पूल.
ही परंपरा होती, आपण त्या परंपरा लक्षात ठेवल्या पाहिजे आणि कुठलीही वस्तू नदीत न
नाही मोकळं सोडत नाही. चल
आपण या सांगली नगरीमध्ये अतिशय वैभवाने साजऱ्या झालेल्या कृष्णामाईच्या उत्सवाप्रसंगी मार्गदर्शन करणारा ही महान होते.
आला होता आपण समर्थ घाटावर. बघा देव लावला
त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून गेलो तर आपलं कल्याण होणार आहे.
इकडे केले. फाटक उघडलेला आहे. करा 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 करा.
परमपूज्य श्री रामजी महाराज, सद्गुरू गणेश्वर अवधूतजी मठ संस्थान लिंगनूर आदी संत मंडळींनी या संत संमेलनामध्ये सहभाग घेतला. यामध्ये आपण या.
<laughs> काजळात डोळं घातले, डोळ्यात काजळ घातले यानं. हां, म्हातारीचं केस हो, म्हातारीचे केस पिंक कसं असतात म्हातारीचे केस. पिंगाळा घातलेलाच बटाटे खाणार काय? पिंगाळा घातलेला भाजी आहे का सॉस आहे बघ. हे पावभाजी ग्रेव्ही बघा, पावभाजीची ग्रेव्ही बघा, मंचुरियनचं सॉस असल्या का. पावभाजी तर मूड ऑफ केल्या, दुसरं काय तर खाल्लं पाहिजे. तर सांगतो, तुला दाखवतो. ताईनं काय चांगलं केलं नाही पावभाजी. अय अय आता दुसरं काय तर खाल्लं पाहिजे.
पाडशील त्याला.
काजू शेक, बदाम शेक, काजू शेक फालुदा घे दोन.
किती दोन
नाही, आम्ही शूटिंग करतो. बसत नाही आम्ही, बसत नाही, बसत नाही आम्ही शूटिंग करतो. अरे हो तर, अरे हे तर चांगलं करतात बघ. पावभाजी काय आवडलं आपल्याला. काम काय काय घालतो, काय काय करतात बघ. रोज सिरप
आप दो बादाम शेक, क्वालिटी एक नंबर,
एक नंबर चालू जा
फालुदा एक नंबर है.
जा. हो गया? रोको रोको. दिला का दादा?
शिंगाड्या त्यात बोट बीट बुडवला.
हा, बोट बडव नाही. एक नंबर नसलं तर दोन नंबरलाच पाठवतो. एक नंबर आहे काय? एक नंबर आहे का? नाही, एक नंबर नाही हो, एक नंबर नाही म्हणा.